हे बघा मित्रांनो, मासे कसे शिरतात. तर याच्यात भरपूर घुसलेत. हे बघा, याच्यात भरपूर आहे. याच्यात सगळं मोठलं मासं आहेत. तर ती पण ठेवू इथं. मित्रांनो, पाच रुपयापासून मासे पकडण्याची निंजा टेक्निक जर तुम्ही बघितली नसेल तर आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि जर आपल्या चॅनेलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण बॉटलपासून मासे कसे पकडतात ते बघणार आहोत. तर आपण आज बॉटल आणलेले आहेत आणि शेव आणलेले आहे पाच रुपयाची, त्याच्यापासून आज आपण मासे पकडणार आहोत. तर आपला ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, ही बघा अशी बॉटल असते आणि या बॉटलीला ना इथं होळ पाडायचा आणि अशी दोरी बांधायची. अशी दोरी बांधली ना तर असा दगड बांधायचा आणि त्याच्यात थोडी शेव टाकायची आतमध्ये आणि पाणी भरून घ्यायचा. शेव कशी भरायची तर आता विवेक भरीत आहे शेव. बॉटलला थोडाच होळ पाडायचा जेणेकरून मासा शिरेल आतमध्ये. आणि अशी दगड बांधायची, खाली दोरी बांधायची त्याला आणि दगड बांधून घ्यायची. दगड बांधली का बॉटल तो भरून घ्यायची. आणि आता आम्ही दोन बॉटल लावले आहेत, बाकीचे लावायचे आहेत. तर आता मित्रांनो बॉटलमध्ये पाणी कसं भरतात ते दाखवतो. हे बघा, पूर्ण बॉटल भरायची नाही, त्यामुळे काय शेव मासा घुसला ना का शेव हलली पाहिजे. थोडी रिकामी ठेवायची वरती. आणि आता ला लावायला घेतले, लावा तिथंच. बघा मित्रांनो, बॉटल लावली का अशी दिसल. आणि आता ते आतमध्ये वळ आहे ना, तिथून मासं घुसतील. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू बघत राहा. तिथे एक लावले, एक आणि तिकडे एक लावले, अजून लावायचे आहेत. मित्रांनो, बॉटल लावून झालेले आहेत. तर ह्या बॉटलमध्ये दोन तीन मासे घुसले आहेत. हे बघा, जवळून दाखवतो थोडा. हे बघा, या बॉटलमध्ये आणि ते तिकडच्या बॉटलमध्ये घुसले. तर आता थोडा टाईम थांबा, नंतर आपण काढू, तेव्हा तुम्हाला दाखवतो किती घुसलेत मासे ते.
आणि हा बघला इथला व्ह्यू पाड्याच्या डॅमचा. आणि हा आहे गोरखगड. इथं आहे आफे घाट, इथून रस्ता आहे आफे घाटला जाण्यासाठी. आणि हा इकडं आहे तो सिद्धगड. मित्रांनो अजून शेव आहे बॉटलमध्ये, त्यामुळं आम्ही बा बॉटल काढल्या नाही. तर शेव संपली ना का बॉटल काढतो. आणि बघा किती मासे भेटतात ते पाच रुपयामध्ये. तर आता त्या बॉटलमध्ये भरपूर घुसलेत. ह्या बॉटलमध्ये आहेत थोड्या, आणि तिकडच्या समोर बॉटल दिसतात ना त्याच्यात आहेत. हे बघा मित्रांनो मासे कसे शिरतात. तो बघ घुसला. तर चला मित्रांनो आता आपण आपली बॉटल काढायला जाऊ, बघू किती अडकलेत मासे. तर या बॉटलमध्ये भरपूर अडकलेत. तर बॉटल काढू आता. अरे एक गेला. हे बघा मित्रांनो किती मासे आहेत. तर चला आता मासे काढू आपण. दगड पडली. हे बघा मासे ब्लॅक पूर्ण भरले ना. जर टेक्निक आवडले असेल तर नक्कीच लाईक करून ठेवा. तर चला आपण आता मासे काढू. हे बघा मित्रांनो किती मासे अडकले आहेत. तर आता काढण्याची प्रोसेस चालू आहे.
ठेवतो बघ हो बारका
पडला का?
बारीक ते धावतो आता.
ए बच्चू बच्चू गिर गया, अब जिंदा है टायगर, अभी जिंदा है.
सापडला का नाही?
जाऊ दे बाबा. हे बघा बच्चा आहे. तर चला मित्रांनो मासे काढून घेतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो पहिले पाणी काढून घ्यायचा, नंतर मासेच उरतात, मग मासे काढायचा. तर आता हे बघा पाणी काढून घेतो. पिशवी अशी कर. मासे मासे हे बघा मित्रांनो उडला.
पडला पडला.
जाऊ दे. तर मित्रांनो बाकीच्या पण बॉटल आपण काढून घेऊ, बघू किती घुसलं प्रत्येक बॉटलमध्ये.
ती नको पहिले इकडं होते. ही शाव खपत आले.
याच्यात किती आहेत?
एकच आहे, दोन आहे.
तीन तीन आहेत याच्यात. मित्रांनो आता दुसऱ्या पण बॉटलमध्ये बघू किती भेटतात. हे बघा याच्यात किती आहेत, याच्यात पण आहेत थोडंफार, सात आठ आहेत.
येडं उभी करा ते.
तर हे बघा इथं लावून ठेवतो आता, परत दुसरी काढायला जाऊ आपण. मित्रांनो याच्यात भरपूर घुसलेत, हे बघा याच्यात भरपूर आहे. तर हे पण आता इथं ठेवून देऊ आपण. हे बघा तर आता दुसरे आहेत दोन अजून, तर काढून घेऊ. मित्रांनो याच्यात एक पण नाही, ही बॉटल फेल गेलेले आहे. आणि या ठिकाणी मासे पण कमी होते त्याच्यामुळे अडकले नाही, तरी पण ठेवून देऊ. तर आता जाऊ मोठी बॉटल काढायला. मित्रांनो अजून एक आहे तिकडे बॉटल, याच्यात पण भरपूर आहेत. ही सगळ्यात मोठी बॉटल आहे. हे बघा याच्यात सगळं मोठलं मासे घुसले, याच्यात मोठला, हे बघ याच्यात सगळं मोठलं मासं आहे. तर ती पण ठेवू इथं. तर मित्रांनो अजून एक बॉटल आहे आपली, ती पण काढून घेऊ. मग संपतील आपल्या बॉटल. ज्या आतमध्ये लावली ही पण आपली फेल गेली बॉटल. याच्यात आहेत दोन आहेत. तर चला मित्रांनो आता मासे काढून घेऊ आपण जे अडकलेत ते. तर चला आता मासे काढून घेऊ, भरपूर झालेले आहेत आता. पाच रुपयात किती भेटतील अजून? हे बघा दोन तीन बॉटल तर भरलेले आहेत, आपली काम होईल. हे उडला हा बघ, चल अंदर, चल अंदर जा. तर चला मित्रांनो मासे फटाफट काढून घेऊ आणि नंतर आता घरी जाऊ.
तर पाच रुपयापासून मित्रांनो आपण भरपूर मासे पकडले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर अशाच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला.